क्षण स्वागत सर आणि स्वरूपा देशपांडे मॅडम आणि अर्चना मॅडमच्या सहवासात तुम्ही आनंद उपभोगत आहात, बरोबर आहे का? Very good. डीडीयूच्या विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यासोबत राहणं हा एक तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण आणि महत्त्वाचे 2 दिवस. कारण आत्ता कळंबची मुलगी असो, एकुरगा असो किंवा जेकेकूर असो, अर्थात माझ्याकडलेच गावं म्हणून नाही बरं का, मी बलसूरचा आहे, परंतु हा कार्यक्रम लखोटिया सरांनी का ठेवला याचं महत्त्वाचं कारण, तुम्ही टीव्ही बघता का? तुम्ही टीव्ही पाहता का? टीव्हीवर एक वाक्य 1000 वेळा वापरलं जातं, ते लक्षात आहे का? कोणतं? उघडा डोळे बघा नीट. बरं का? आणि मग या देशात 140 कोटी लोकांपैकी जवळपास 120 कोटी लोक डोळस आहेत का नाही? म्हणजे डोळे आहेत का नाही? तरी सुद्धा एबीपी माझा का म्हणते माहिती का? उघडा डोळे बघा नीट. अरे आम्ही काय आंधळे आहो का? तर त्याचं कारण असं आहे, इथं 2 वर्षापासून काही लेकरं आहेत, त्यांनी म्हणले की गेल्या वेळेस हे शिबिर आम्ही हे अटेंड केलं होतं, आम्हीही त्या शिबिरात होतो. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट छोटीशी 2 मिनिटाची मी सांगतो. असं का म्हणतात? कारण या कार्यक्रमाचं टायटल होतं आपण डोळस होऊया. मग हा कार्यक्रम खरा तर उदगीरकरांसाठी होता, ह्या विद्यार्थ्यासाठी नव्हता. पण आम्ही एवढे दुर्दैवी आहोत की सिनेमा सुटल्यानंतर, नीट ऐका लक्ष देऊन, 2च मिनिट, सिनेमा सुटल्यानंतर सिनेमातली गर्दी बाहेर येताना आंधळा माणूस, म्हणजे पूर्वीच्या काळात, आता फार कमी झालंय, एक डबडं घ्यायचा, त्या डबड्यात काही चिल्लर असायचं, ते वाजवायचं आणि काय म्हणायचं, अहो मी आंधळा आहे मला भीक द्या, अहो मी आंधळा आहे मला भीक द्या. तुम्ही मला सांगा, येणारे लोक आंधळे आहेत का हो? थिएटरमधून येणारे लोक आंधळे आहेत का? ते डोळे असलेले आहेत. त्यांना हा आंधळा असून सांगतोय की मी आंधळा आहे रे, माझ्याकडे बघा. पण त्यातले एक दोनच माणसं बघतात जे डोळस असतात आणि काहीतरी दान देतात, पण बाकीचे आंधळे, खरे जे आंधळे आहेत ते निघून जातात.
म्हणून या कार्यक्रमाचं गांभीर्य आम्हा जनतेला लवकर लक्षात न आल्यामुळं मी सुद्धा काल सकाळी 2-3 तास होतो, संध्याकाळी काही अडचणीने येऊ शकलो नाही, कारण अर्चना मॅडम आमच्या जागा भरून काढतात. ती म्हणली ना की आमची एकुरग्याची मुलगी म्हणली, आत्ता म्हणली ना की अर्चना मॅडमचं हसणं मी शिकले. वा, आनंद उपभोगायला शिकलात, हसायला शिकलात, आणि हसण्यासारखं सुख दुसरं कोणतंही नाही. जे लोक दुसऱ्याला हसवतात ते स्वतः पुण्य करतात, आणि जे लोक दुसऱ्याला दृष्टी देतात, उदगीरातल्या लाखो लोकांना आवाहन करतात की उदगीरकरांनो डोळस व्हा, डोळस व्हा. आणि म्हणून मी 2 मिनिट असलं तरी एक कविता घेतो एक लेकरासाठी, जर परवानगी असेल तर. कारण कसं आहे, या विद्यार्थ्यापुढं आम्ही पूर्वी बरंच येत होतो, पण गेल्या 6 महिन्यात मी सुद्धा बऱ्याच वेळेस गैरहजर राहिलोय. DDUचा वर्ग सुरू झालेला आहे नुकताच, तेही मला माहीत झालंय, मला यायचंच आहे. पण तत्पूर्वी 1 मिनिट 2 मिनिटाची एक कविता घेऊ, पण तुम्ही जोरानं म्हणायचंय बरं का. मी चष्मा आणलो नाही, मी चुकलं तर चालेल, पण तुम्ही चुकायचं नाही, कारण मी गुरुजी आहे, तुम्ही विद्यार्थी आहेत. तुम्ही चुकलं तर शिक्षा करायचा मला अधिकार आहे, पण मी चुकलं तर तुम्हाला शिक्षा करायचा अधिकार नाही. अरे चूक काढायला शिका गुरुजीची, तेव्हा तुम्ही खरे विद्यार्थी व्हाल. असो, बैठे बैठे सावधान आहे आहे, लक्ष आहे का? डोळे माझ्याकडं नसलेले सुद्धा आणि कान माझ्याकडं बहिरे असले तर सुद्धा. मी पुढे एक एक ओळ म्हणतो, मागं आपण म्हणायचं. ही ओळ सुद्धा या प्रशिक्षणातला एक छोटासा भाग आहे. मला वेळ देता आला नाही म्हणून मी आता 2 मिनिट हिसकावून घेतोय बरं का. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई,
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई,
जेवण झाल्याशिवाय तुमचा आवाज वाढत नाही,
जेवण झाल्याशिवाय तुमचा आवाज वाढत नाही.
तर आता जेवण होईल थोड्या वेळानं, पण भूक लागल्यावर सुद्धा आवाज वाढतो. आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई,
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई,
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही,
धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
श्रमगंगेच्या काठावरती
श्रमगंगेच्या काठावरती
कष्टकऱ्यांची आमची वस्ती,
कष्टकऱ्यांची आमची वस्ती,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही,
नाव वेगळे नाही आम्हा गाव वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
इमान आम्हा एकच ठावे.
इमान आम्हा एकच ठावे.
सांगा बा, इमान कोणाकोणाला माहिती आहे? हात वर करा. कोण सांगताय? कोण सांगताय सांगा एक जण. इमान, इमान शब्द बघा. हा हा, शाबास. कोण म्हणलं प्रामाणिकपणा? शाबास, त्याच्यासाठी एक बार टाळी. इमान आम्हा एकच ठावे,
इमान आम्हा एकच ठावे.
घाम गाळूनी काम करावे,
घाम गाळूनी काम करावे.
मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही.
मार्ग वेगळा नाही आम्हा स्वर्ग वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
माणुसकीचे अभंग नाते,
माणुसकीचे अभंग नाते.
आम्हीच आमुचे भाग्य विधाते.
आम्हीच आमचे भाग्य विधाते.
पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही.
पंथ वेगळा नाही आम्हा संत वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
कोटी कोटी हे बळकट बाहू,
कोटी कोटी हे बळकट बाहू.
जगन्नाथ रथ ओढून नेऊ.
जगन्नाथ रथ ओढून नेऊ.
आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही.
आस वेगळी नाही आम्हा ध्यास वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई.
आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई.
जात वेगळी नाही आम्हा धर्म वेगळा नाही.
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 या 2 दिवसाच्या कार्यक्रमाचा सगळ्यात आनंद, तुम्हाला तर आनंद मिळालेला आहे, मला आनंद मिळालेला आहे, सगळ्या व्यासपीठावरच्याला आनंद मिळाला आहे, पण लखोटिया सरांना जेवढा आनंद मिळाला तेवढा कुणालाही मिळालेला नाही. शिकवणारे स्वागत सर आणि स्वरूपा मॅडमला जेवढा आनंद मिळाला तेवढा कुणालाही मिळाला नाही. आणि तुम्ही सगळे आनंदी झालात म्हणून मला जेवढा आनंद झालाय तो मला सांगता येत नाही. धन्यवाद.